न्यायमूर्ती सूर्यकांत रामशास्त्री होणार. महाराष्ट्राचे सुपुत्र सरन्यायाधीश भूषण साहेब गवई 24 नोव्हेंबर रोजी सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे त्यांच्या जागी सेवा ज्येष्ठतेनुसार न्यायमूर्ती सूर्यकांत 53वे सरन्यायाधीश म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. सध्या गवई साहेब 4 दिवसांच्या भूतान दौऱ्यावर आहेत. केंद्र सरकारने त्यांना उत्तराधिकारी बनणाऱ्या न्यायमूर्तीच्या नावाची शिफारस करण्याचे विनंतीपत्र पाठविले आहे. सरन्यायाधीश किंवा इतर न्यायमूर्तींच्या नियुक्तीची ही मेमोरँडम ऑफ प्रोसिजर आहे, त्यानुसार कार्यवाही होत असते. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या कामाचा उरक प्रचंड आहे. शिवसेना केस सध्या सुप्रीम कोर्टात अंतिम टप्प्यात आहे. त्या केसची पाळेमुळे न्यायमूर्ती सूर्यकांत यांना माहिती आहेत. पदभार स्वीकारण्याआधी शिवसेनेचा फायनल निकाल आला तर बरे होईल. तारीख पे तारीखच्या खेळाने हिंदुस्थानची न्यायव्यवस्थाही डळमळीत झाली आहे. रामशास्त्री यांनी श्रीमंतांविरोधात जाऊन धचा मा समोर आणला होता. शिवसेनेबाबत ध ऐवजी म कसे झाले याचे उत्तर निकालातून मिळणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्यासाठी खूप मोठी संधी चालून आली आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला व न्यायमूर्ती सूर्यकांत आपल्या इराद्याने हा निर्णय घेणार आहेत का नाही ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.